आज या ठिकाणी भारतीय संविधानाच्या परभणी या ठिकाणी घडलेल्या संविधान प्रतिकृतीचे विटंबना करण्यात आली होती त्या मातेफेरीकडून, त्याचा निषेध म्हणून आज मुरुड शहरामध्ये सर्व समाज बांधवांच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं. संविधानाचा सन्मान म्हणून संविधान महारॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी या संविधान सन्मान आणि निषेध रॅलीमध्ये आमच्या दोन मागण्या होत्या. ज्यांनी प्रमुख एक मागणी होती की परभणी येथील जी कोम्बिंग ऑपरेशन राबवून समाजावरील जी खोटे गुन्हे दाखल केलेत ती गुन्हे शासनाने तात्काळ पाठीमागे घ्यावे. त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जी काय समाजातील तरुणावर गुन्हे दाखल करून मारहाण करून अशोक घोरपडे नावाचे जी कोण पी आहेत त्यांचं तात्काळ निलंबन करून जी काल त्यांच्या मार त्यांनी मारहाण केल्यामुळे जी काय आमच्या समा ओडर समाजामधील एक उच्च शिक्षित तरुण एल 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 बी शिकणारे संतोष सूर्यवंशी त्यांचा त्या ठिकाणी निधन झालंय. त्यांच्याही ती मर्डर आहे का काय आहे ही शासनाने त्याची सखोल चौकशी करून बाबा जी संशयास्पद मृत्यू आहे त्या मृत्यूची अशी सखोल चौकशी करून त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या घरच्यांना संतोष सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांच्या घरच्यांना आर्थिक मदत शासनाने जाहीर करून त्यांच्या घरातील एका तरी व्यक्तीला शासकीय ड्युटीवर घेणं हे आम्हा सर्वांची मागणी होती.
सन्मान रॅली निघाली, शांततेत कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये दलितासोबत हिंदू, मुस्लिम, वडार सर्व समाजाचे तरुणांचा प्रतिसाद होता. ही खास करून सांगण्याची गोष्ट आहे. यानंतर असे कार्यक्रम ही घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत, कारण मुरुड ही एक क्रांतीचं शहर म्हणून ओळखलं जातं. तर याच्या अगोदर इथं गोळीबार झालेला आहे, ही लक्षात ठेवावं सरकारने बी. मुरुड म्हणजे काय खेडेगाव नाही, इथला तरुण एकदम जागृत असा तरुण आहे.
जो भारतीय संविधानाच्या शिल्पाचा अवमान करण्याचा जो मनुवादी पिलावळींनी प्रयत्न केला त्या निषेध निषेधार्थ आज मुरुड शहरामध्ये सर्व बहुजन बांधवाच्या वतीने बंद पुकारून त्या झालेल्या घटनेचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. समाधान सोमवंशी सूर्यवंशी हा होतकरू एल एल बी शिकणारा थर्ड इयरचा विद्यार्थी जाणून बुजून बहुजन समाजातल्या संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या विद्यार्थ्यावर अमानुष असा अत्याचार करून कारागृहामध्ये त्याची हत्या घडवून आणलेली आहे. त्या मनुवादी सरकारचा परभणी येथील जिल्हाधिकारी व एस पी व त्या ठिकाणी P I A P I जे मनुवादी लोक आहेत यांचा या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो व येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांनी आपणाला बहुजन बांधवाला एक दिलेला मूलमंत्र आहे की बाबा हो, बळी हा बकऱ्याचा दिला जातो, वाघ आणि सिंहाचा दिला जात नाही. तेव्हा आपण वाघ आणि सिंह बना आणि भारतीय संविधानाचं रक्षण करायला सदैव आपण तत्पर राहा, एवढं बोलतो.
पण संविधानाबद्दल जे आज ही घटना परभणी शहरामध्ये घडलेली आहे, जे एक बहुजन तरुण.